नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पनीर भुर्जी. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पनीर भुर्जी करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या भाज्या घालायच्या आहेत ते सुद्धा बघूया. तर इथं बारीक चॉप केलेला मी 2 कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेला आहे, 2 बारीक चॉप केलेल्या हिरव्या मिरच्या आणि शिमला मिर्च. शिमला मिर्च ऑप्शनल आहे, आवडत असल्यास घाला किंवा स्किपही करू शकता. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथं मी खिसून घेतलेलं आहे हे पनीर आहे. तर बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल आपलं गरम झाल्यानंतर आपण यामध्ये घालूया 1 चमच जिरे. तर जिरे आपले तडतडलेले आहेत. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला बारीक चॉप केलेला कांदा. तर इथं बारीक चॉप केलेला आपण कांदा घालणार आहोत आणि हलकासा फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण शिमला मिरची बारीक चॉप केलेली घालणार आहोत. आपल्याला घालायची शिमला मिर्च, यासोबत 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि हे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि याच सोबत घालायचं आहे बारीक चॉप केलेले टोमॅटो. यावर घालायचं आहे आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट आणि याला एकजीव फिरून घ्यायचं आहे. यावर घालायची आहे आपल्याला हळदी पावडर 1 चमच, घरगुती आहे. याचबरोबर घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि याला छान असं मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, आपलं हे मिश्रण एकजीव झालेलं आहे आणि छान फ्राय झालेलं आहे. तर यामध्ये आपण काही मसाले घालूया. तर 1 चमच मी धने पावडर घालणार आहे आणि लाल तिखट घालणार आहे 2 चमच. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता.
आणि यावर 1 चमच घालणार आहे मी पनीर मसाला. याने चव अप्रतिम येते. तुम्ही घरचाही गरम मसाला थोडा वापरला तरीही चालतो, त्याने सुद्धा चव अप्रतिम येते. तर यावर घालायचं आहे आपल्याला पनीर, जे मी खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतलेलं आहे. आणि गॅस मीडियम करून याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट काढलेली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यामध्ये थोडं मी पाणी हलवून घेतलेलं आहे, ते घालणार आहोत. 2च चमचे पाणी आहे ते, जास्त नाही आहे. आता यावर आपल्याला बारीक चॉप केलेली कोथिंबीर घालायची आहे. तर आपल्याला हे तेल याचं सेपरेट होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे, म्हणजे त्याचं तेल सुटेपर्यंत आपल्याला ही भुर्जी फ्राय करायची आहे. तर इथं बघू शकता भुर्जी अशी छान झालेली आहे. तर इथं बघू शकता खूप छान असं तेल सुटलेलं आहे भाजीला, सॉरी भुर्जीला, आणि तयार आहे आपली भुर्जी. तर सर्व करूया. तर तयार आहे आपली पनीर भुर्जी. कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.